ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
मात्र थांबत नाही आहेत. आज देखील अ, अनेक युवा आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आपल्या हस्ते त्यांचा पक्षप्रवेश झाला. काय तुमची प्रतिक्रिया?
काय नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष दिवसेंदिवस गणित वाढतोय. हा एकमेव करिश्मा आहे पवार साहेबांचा.
कालच आपली जाहीर अ, सभा देखील झाली आणि आज असंख्य युवा कार्यकर्ते आलेत आणि ते पक्षप्रवेश करतात. कुठेतरी आपली बाजू आज अ, चढती होती.
नाही, कालच्या सभेने विजय निश्चित झाल्याची मोहर लागलेली आहे. त्यामुळे जनतेचा प्रतिसाद या ठिकाणी वाढतो. आज अनेक तरुण मंडळी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षात या ठिकाणी काम करण्यात आले आणि स्वखुशीने या ठिकाणी आलेले आहेत. मी मनापासून त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.